तर वसंत मोरे हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला निघालेले आहेत, त्यामुळे वसंत मोरे यांची ही तिसरी उडी असणार का अशी जोरदार चर्चा सुरू आहे. वसंत मोरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करणार का अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. मात्र संजय राऊत यांनी या भेटीसंदर्भात माहिती सुद्धा दिली आहे. तर वसंत मोरे यांनी जय महाराष्ट्र सोबत बोलताना दूरध्वनीवरून प्रतिक्रिया दिली होती, ऐकूयात.
आज मला माननीय संजय राऊत साहेबांनी उद्धव साहेबांना भेटीसाठी बोलवलंय, त्यामुळे मी आज आता मातोश्रीला चाललोय. पुण्यातील काही स्थानिक पदाधिकारी सुद्धा शिवसेनेचे आहेत माझ्यासोबत. आम्ही आज एक भेटीसाठी चाललोय.
आगामी विधानसभेची
त्याच्यानंतर काय पुढचं असेल ते साहेब ठरवतील.
जी बोला बोला.
पुढे काय आहे ते दुपारी 12:30-1 नंतर ठरेल. दुपारी 12:30 नंतर ठरेल ते सगळं. 12-12:30ला मला साहेबांनी बोलवलंय. माझं वास्तविक आता मागच्या आठवड्यामध्ये माझी मीटिंग होती, परंतु अधिवेशन चालू असल्यामुळे मला काही भेटता आलं नाही.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले. शुभम, वसंत मोरे हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीला जात आहेत, संजय राऊत यांनी त्यांना बोलवले असं त्यांनी म्हटलं. काही वेळापूर्वी आपण वसंत मोरे यांच्यासोबत सुद्धा बोललो, मात्र त्यांनी या संदर्भात कोणतीही ठाम भूमिका घेतलेली नाही. 12:30-1 वाजता कळेल असं म्हटलेलं आहे. काय अंदाज आहे, वसंत मोरे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश करणार का?
जगदीशजी, बरोबर आपण जय महाराष्ट्राच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे की वसंत मोरे हे उद्धव ठाकरे यांच्या भेटीसाठी निघालेले आहेत आणि अशी माहिती मिळत आहे की त्यांचा पक्षप्रवेश लवकरच होणार आहे. संजय राऊत यांनी देखील वक्तव्य केलेलं आहे की वसंत मोरे हे लवकरच आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतील करून त्यांच्याशी संपर्क साधल्यावर त्यांनी असं सांगितलेलं आहे की खडकवासला किंवा हडपसर या दोन विधानसभा क्षेत्रातनं मला कुठनंही उमेदवारीचा शब्द उद्धव ठाकरे यांनी दिला तर मग मी लगेच उद्धव ठाकरे यांच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहे. आणि अर्थातच आता पुढील 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या ज्या आहेत निवडणुका येणार आहेत, बरेच महाराष्ट्रामध्ये बदल दिसून येणार आहेत, कारण की मागील 5 वर्षात ज्या घडामोडी घडलेल्या आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये, त्यामुळे बदल दिसून येणार आहेत. पण मनसे देखील याच्यातला एक भाग बनला होता वसंत मोरे यांच्या कारणामुळे, कारण की लोकसभा निवडणुकीच्या आधी वसंत मोरे यांनी मनसेतनं राजीनामा दिल्यानंतर जे आहे वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर यांची साथ निवडली होती आणि त्यांचं डिपॉझिट देखील जप्त झालेलं आहे, कारण की त्यांचा पराभव झाला आहे त्या ठिकाणी. आणि आता पुढील रणनीती त्यांनी ठरवलेली आहे आणि म्हणून त्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ते भेट घ्यायला मुंबईमध्ये पोहोचत आहेत.
धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल.